Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त असतील. आता नवीन वर्षामध्ये आपल्याला इन करायचं आहे 2026मध्ये. तर आता 2026मध्ये इन करायचे म्हणल्यावर आपल्याला जे आहे ते सगळं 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 सोडून जायचे आणि इन करायचे. तर मी आज काढलेली आहे मेहंदी 1 जानेवारीची. म्हणलं की चला मेहंदी काढूया नवीन वर्षाची. तर मी आणलेला आहे मस्त केक. तर सर्वांचा मी आता काय 12ची वाट काय बघणार नाही, 12 वाजेपर्यंत तर मी झोपून जाईन, म्हणून मी त्याच्या अगोदरच कट करणार आहे केक. तर मी आणलेली आहे पेस्ट्री, पेस्ट्री आणलेली आहे पेस्ट्री. तर सर्वांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना नूतन वर्षाच्या पण हार्दिक शुभेच्छा. अजून काय म्हणतात, हॅपी न्यू इयर सर्वांना. आपल्या लाईफमध्ये काहीतरी नवीन चेंज करा, बॅड हॅबिट्स आहेत ते सोडून टाका. अरे बापरे, खूप छान आहे. तिथे एकच फ्लेवर होता, मला दुसऱ्या फ्लेवरचा <laughs> त्यांना म्हणलं आहे का, तर ते म्हणले आज काय नाही आहे. तर मी मेकअप वगैरे काही जास्त एवढा केलेला नाही आहे, तर थोडंसंच म्हणजे थोडंसंच आवरलेले, कारण की थोडीशी आजारी आहे, सर्दी झालेली भरपूर, सर्दीने डोकं दुखतंय आणि डोकं दुखतंय, असं जड जड डोकं झालेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. 100% व्हेज. अरे बापरे, ह्याच्यात का असं असं हे लावलेलं छोटंसं पाटी, पाटी आहे म्हणा पाटी.
तर मस्त एन्जॉय करूया आपण केक. तुम्ही पण करा माझ्यासोबत, मी पण करते. बापरे, किती मस्त आहे, फ्रेश एकदम. तेवढं मला कधी सरायचं, पण तरी पण खाणार मी. नो अंडरस्टँड, खाणार. कोण कोण काय काय संकल्प करते ते मला सांगा. तुम्ही म्हणता तुझा तर काय संकल्प रोजच असतो, पण रोज नाही, आज खरंच नवीन आहे संकल्प, नवीनच म्हणावा लागेल. कारण की आहे ना, मी असं मस्त नाही का, आपलं कसं असतं दाखवायचं म्हणतात ना, आपले दोन चेहरे असतात की बाबा जरी आपण एक चेहरा हे करत असन, लपवत असन, तरी दुसरा चेहरा आपल्याला स्वतःला माहिती असतो. आणि तो मी चेहरा तुमच्याबरोबर शेअर नाही करणार आहे, फक्त मी तुम्हाला सांगते, पण मी ते सोडून देणार आहे. कारण तुमच्याबरोबर शेअर केलं ना तुम्ही म्हणजे नाही का, तुम्हाला काहीतरी वेगळं वाटेल, म्हणून तर नाही शेअर करणार. पण ते मला माहिती आहे ना, तर मग मी ते सोडून देणार आहे. आणि खरंच उद्यापासूनची माझी पूर्ण पूर्ण लाईफ वेगळी असणार आहे, पूर्ण. असं नाही का, असं वाटायला पाहिजे की आपला आत्ताच जन्म झाला, पण न्यू पृथ्वीवर आलो आहे, असं झालं पाहिजे. अशा ह्यानेच हे करायचं, एंटर करायचं. खूप छान जगायचं यार, लाईफच खरंच खूप छान आहे. पण नाही का, आपण त्याला हे ते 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 त्या दिवशी मी म्हणजे मला जास्त का भासलं, कारण की मी आता माझं म्हणजे नाही का डोक्यात आता तर नाही आहे, पण अगोदर काय असायचं की बाबा माझ्यासारखं नाही का, की कोणालाच माझाच काय एवढं दुःख, मलाच का असं, मलाच का तसं, मीच का एवढा स्ट्रगल करते, असे भरपूर सारे प्रश्न पडायचे आणि भरपूर जणांना पडत पण असतील किंवा पडत आहेत. तर मी त्या दिवशी पिंपरी चिंचवडला चालले होते, तर मी पुणा स्टेशनला गेले होते. तर पुणा स्टेशनला मी काही लोकांचे असे हाल पाहिले की बाबा नाही का, फुटपाथवर झोपलेले सकाळ सकाळ, लहान मुलं, एवढी थंडी. आता आपल्याला घरात बसून पण थंडी वाजते, घरात बसून आपल्याला जर्किंग घालावं वाटते, कानाला टोपी नाही का, डोक्यात टोपी घालावी वाटते किंवा अंगावर घेऊन झोपतो आपण. बरेचसे आपण हे करतोय, वेअर करतोय की बाबा आपल्याला थंडी नाही वाजली पाहिजे. पण मग मी तिथे त्यांचे बघितले की बाबा म्हणजे नाही का, ते कसं त्यांची लाईफ जगतात ते, आणि असं माणसं म्हणजे नाही का कशी लाईफ त्यांची जगतात ते, की त्या फुटपाथवर राहणं, तिथंच म्हणजे खाणं पिणं राहणं. आणि मग मी म्हणलं की त्याच्यापेक्षा बेटर आपण आपलं आहे, मग आपण का आपली वेळ वाया घालवायची विचार करण्यात वाईट. जो क्षण आहे तो जगून घ्या ना, जगून घेत आहे मी. म्हणून म्हणलं की नाही, आता 2026मध्ये इन करताना ना खरंच नवीन काहीतरी करायचं आहे आणि खरंच स्वतःला चॅलेंज दिलेला आहे आणि ते लवकरच पूर्ण होणार आहे. आणि माझ्या बड्डे दिवशी तुमच्यासाठी पण सरप्राईज असणार आणि माझ्यासाठी तर खूप मोठं सरप्राईज असणार आहे. मी तुम्हाला सारखं म्हणते, त्या दिवशीच तुम्हाला समजेल. आणि तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं माझा बड्डे तुम्ही गेस करा गेस, पण तुम्ही नाही करत आहे. पण जाऊ द्या, मी पण काही सांगणार नाही आहे, त्या दिवशीच तुम्हाला पण सरप्राईज कळेल.
तर मग मी त्यांची लाईफ बघितली, मग म्हणलं की नाही, त्याच्यापेक्षा आपलं बेटर आहे ना, मग आपण थोडंसं काहीतरी वेगळंच हे करायचं. आणि माझं म्हणजे म्हणणं कसं झालेलं आहे माहिती आहे का, कारण की आता कसं झालेलं आहे की बाबा नाही का, शिक्षकाचा मुलगा शिक्षकच होणार किंवा वकिलाचा मुलगा वकीलच होणार किंवा पोलिसाचा मुलगा पोलीसच होणार. म्हणजे असे बरेचसे आता म्हणजे नाही का फील्ड आहेत किंवा बिझनेसमॅनचा मुलगा बिझनेसमॅनच होणार, शेतकऱ्याचा मुलगा शेतकरीच होणार, असं आता म्हणजे नाही का हे चाललेलं आहे. तर पण का ते पण काय वेगळं होऊ शकतं ते, म्हणजे मी उदाहरणं का दिली हे की ते ते होते ते, तर मग जे आता हे गरीब आहेत मग त्यांनी गरीबच राहायचं का, की बाबा आता नाही का आमचंच ते आयुष्यच आमचं आहे असं ॲक्सेप्ट केलेलं आहे लोकांनी. मी त्याच्यापेक्षा बेटर करू शकतो, मी त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करू शकतो, असं का नाही होऊ शकत? झालं पाहिजे खरंच आणि केलं पाहिजे. म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे, पण प्रत्येकाची विचार करण्याची वेगळी रीत आहे आणि माइंडसेट आपला खूप वेगळा आहे, प्रत्येकाचा माइंडसेट खूप वेगळा आहे. आपला खरंच माइंडसेट आपण आहे ना प्रॉपर पॉझिटिव्ह तर ठेवलाच पाहिजे, पण काहीतरी जिद्द मनात पाहिजे की बाबा मला ते करायचं आहे म्हणून. आणि आता तुम्हाला वाटत असेल तू बोलतीये फक्त, पण आम्हाला तर काय तुझं दिसत नाही आहे प्रॅक्टिकलमध्ये, तर थांबा, दिसेल थोडंसं. वॉच आणि वेट म्हणतात ना, ते होणार आहे. आणि मी प्रयत्न करते बोलण्याचा, कारण काय माणूस चुकांमधूनच सुधारतो, असं कोणच फ्लुएंट बोलू शकत नाही आहे, चुकांमधूनच सुधारतो. आणि मला आवडेल, मी चुकांमधून ज्या गोष्टी शिकते ना त्या प्रॉपर शिकते, त्या मी कधी परत <coughs> हेच नाही करू शकत, चुकूच शकत नाही. नुसतं नाकाला पाणी येते. <laughs> कुठे गेला माझा रुमाल? त्या दिवशी तर पूर्ण हे झालं, नाकाला पाणी येते पूर्ण. तर चला नवीन संकल्प करूया. कोणी कोणी काय काय संकल्प केलेला आहे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि खरंच प्रत्येकाने अशी जिद्द ठेवा की तेच आपलं आयुष्य नाही, आपण पण चेंज करू शकतो. नक्कीच चेंज होणार, नक्की माझे नक्कीच. तर ह्याच्यातून मी पाटी काढते, पाटी लावलेली आहे 100% प्युअर व्हेज. पहिल्यांदा फोटो काढते, कंटिन्यू व्हिडिओ करा. खूप छान आहे, टेस्टी टेस्टी, <laughs> मस्त मस्त. मला एन्जॉय वाटते, मी एकटी एक केक कट करते, मस्त एन्जॉय करते. मला असं म्हणजे माझ्या कोणा बर्डन नाही, ए रे रे रे, मस्त एन्जॉय लाईफ आहे. तर चला मी तुम्हाला केक दाखवते. आता हा आहे केक, मस्त छान आहे का सांगा मला.